झाली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता वाराणसीच्या मागं साठ किंवा साठ पासष्ट सत्तर किलोमीटर काय साठ पासष्ट आहे असं म्हणा का दोन दोन अडीच तासाचा रन आहे आमचा. आम्ही वा- वाराणसीला पोहोचून माझ्या आपल्या काशी विश्वनाथ मंदिराला दर्शनाला आहे. तिकडून आंघोळ करायचा प्लॅन आहे आमचा. तर टेंट इकडं लागला होता, पंप आहे एच पीचा इथं इथं आपला ट्रॅक्टर बिक्टर सगळं एकदम याच्या तिथं होता. आता उठलो आम्ही आणि जवळपास परतीचा प्रवास सुरू होईल आमचा. आज समजा आम्ही जर आमचं दर्शन झालं म्हणजे वाराणसी आज जर दर्शन झालं का इथून पुढं आम्ही नागपूरला जाणार. नागपूर हवे लागणार सरळ सरळ. मग पुढं बघू कुठं जायचं का. मग नागपूरला गेल्यानंतर ठरलं का कोणत्या साईडने जायचं, जळगाव साईडने जायचं की संभाजीनगर साईडने जायचं. पण छत्रपती संभाजीनगर साईडच जाऊ, आपल्या भद्रा मारुती पण जायचं आहे. त्याच्यामुळं माझं आवरलं, ऋषा आवरला तिथं. आणि आता आवरलं का टेंट गोळा करून ठेवायचा, टेंट गोळा ठेवायचा, बाकीचं मटेरियल ठेवायचं आणि लवकर निघायचं. आणि आज पण लवकर उठले, सात वाजले जवळ जवळपास सात वाजता आवरून आम्ही रेडी आहे. मग इकडं असं आहे इतकं गरम होतंय रात्री अक्षरशः झोपच नाही होईल लाईक आमची. एवढं गरम व्हायचं एवढं गरम व्हायचं का झोपच नाही.
झोपच नाही आली.
याचं नाव ते म्हणजे इतकं वाईट हाल आहे आमची रात्री झोपायची इतकं काही नाही तांबे लय कम्प्लीट होत, जागा लय सगळं काही विषय नाही. पण मग एक गरम होतं नाही का, त्या गरमाटामुळे आम्हाला त्रास झाला रात्री. मी तर साडे अकरा बारा वाजता झोपलो काही एडिटिंग करून, त्याच्यानंतर हा भाऊ झोपला, हा जागाच फार दोन तीन वाजता कुठेतरी झोप लागली बऱ्यापैकी.
उघडं झोपलं
त्याच्यात दोन तीन वाजता थोडं गार लागलं नाही का, तेव्हा तिथे थोडंसं बरं वाटलं.
हा ते म्हणतात ना पहाटे पहाटे थोडं गार लागत.
मग <clears throat> तर दोन तीन वाजता गार लागलं, ते बी एकदम नॉर्मल म्हणजे जसं का आहे का नाहीच. मग काय त्याच्यात सही मग खुशी घेतली म्हणून आपण आणि झोपून घेतलं कसं तरी, आडं तिडं पडलो झोपलो. ते झालं लावून थोडं थोडं आणि मग काय झोपलो कसं तरी.
संस्कृत.
अवघड आहे स्ट्रगल राहतं रे, सोपं नाही हे एवढं बी, एवढं वाटायला सोपं नाही काम झोप नाही काय गरम होतं इकडलं. इकडचे लोक ते दिवाळीत फिरायला येतात, दिवाळीच्या टायमध्ये फिरले. अरे हा दिवाळीच्या टायमध्ये येऊन काय करू, आमचे काम राहत नाव चालू. ठीक आहे, आता आम्ही ना टेंट बिंट आवरून घेतो एवढं लवकर लवकर निघायचा प्रयत्न करू. आता येऊन काहीच नाही करते, आम्ही पुढे जाऊन चहा पिणार आणि डायरेक्ट दर्शन बिर्शन घेतलं सगळ्या गोष्टी करू. ठीक आहे, आता आवरूया आणि निघूया पुढं. तर निघालूया आपण असं या पंपावरून, आता जाऊया डायरेक्ट काशी पुरी बाजू पाहते काय. इकडून आपल्याला जायला कमीत कमी अडीच तास लागणार आहे. म्हणजे आपण दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतोय काशीला. आवरलंय सगळं. एवढ्या सकाळी सकाळी एवढं गरम होत आहे ना का ज्याचं नाव ते अक्षरशः कपडे ओले झाले आमचे, इतकी वाईट परिस्थिती आहे आज आमच्यावर.
खतरनाक गरम, आथरावा का पांघरावा का हवा घालावा असं होतं. मलाच माहित रात्री काय केलं. आता थोडं ट्रॅक्टर चालू, थोडं बरं वाटत राहिलं, नाही तर लय वाईट आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढं कुठेतरी चहा पिऊया, मग बघूया काय नियोजन लागत पुढे. लय गोड, कोणाचं वाईट झालं का? लय गोड आपल्याला.
काय वाईट केलंय?
ठीक आहे, आपण आलो वीस पंचवीस किलोमीटर पुढं दूर. त्याच्यानंतर इकडं ट्रॅक्टर थांबवलं, चहा प्यायला काका का बसून चहा प्यायला सावलीत बस वाटतं रे, सावलीत बस, सावलीत चहा बी पिऊ लवकर नाही वाराणसी काशी इकडंच बस ना मग, इकडं भारी ना, इकडं गारा होईल.
कोणाचं वाईट झालं ते सांग ना.
चाय दे दो अच्छा, दो चाय दे दो, मीठी वाली.
मीठी वाली वर
और इसमें दे दो, वो सादे कप होते उसमें दे दो, वो कप वो अलग है ना कप प्लास्टिक वाले, हाँ उसमें दे दो.
तर हे पोरं आले ते, त्यांची गाडी बंद पडली, तर धक्का मारून चालू करून देऊ आता. ही वाली गाडी
इसमें भाई लग जाएगी.
झाली फायनली गाडी चालू.
करती काय
नाद करती काय हे, झाली चालू.
तर चहा पिऊन निघालो होतो आपण, ते छोटा हत्तीवाले आले, ते म्हण आमच्या गाडीला टोचन देऊन टाका. म्हटलं बरं बाबा घेऊन टाक टोचन, तू बी काय याद रखेगा. जा मोर गरीब माणसं राहत्या, कोणाच्या कोणा अडचण राहतील सांगता येत नाही. देऊन टाकलं टोचन, निघालो आता पुढं. आलो आम्ही काशी, आम्ही आभार आहे. तर आपल्याला बीकेटीच्या टायरनी गोली का धोका दिलेला आहे. टायर पंक्चर झालंय आपलं. हे बघ, इकडे एक पंक्चर वाला इकडे पुढं लगेच त्याच्याकडे जावा, रपा रप मध्ये खोलून घ्यायला लागला लवकर. एवढे वाढवे चालू का नाही भाऊचं काय माहिती, चालू वाटतं. ओ भाई डायरेक्ट टायर टेकून जाईल आता, लवकर नाही खोलत आता, यांना खोलत का काय. इकडं ताजी भैया पंक्चर निघले का? आता पाहू, पाणी होऊन टेकून जर गेलं तर काहीच करू शकत नाही आपण. बरं इकडं झालं, तिकडे लडाख ते स्पिती साईडला नाही झालंय बघा. झाला मोठा कांड, झाला मोठा कांड.
काय टायमिंग पोहोचलो होतो आपण काशीमध्ये.
इतकं फास्ट आलोय आम्ही ना, ज्याचं नाव ते, आणि टायरने आम्हाला गोलीगा धोका दिला आहे.
धोका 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 दिला.
धोका धोका दे गया रे बीकेटी बीकेटी.
घाम पा घाम.
कष्ट आहे मग. आणि हा हा न काय करता काम हा
हा.
मा कष्टाचा याचा काहीच करत नाही. याला जॉब कुठं याला मला घाम आलाय.
हा, दोन वेळा का काम
अरे शेतकरी का तू? हा
खरं.
ट्रॅक्टरचं टायर टायर खोलून टाकलंय. ट्यूब घ्यायला चालू आहे आम्ही आता या रिक्षामध्ये जागावं. आता सोबत जाऊ तो ट्यूब घेऊन येऊ आणि बघू आता काय होतं काय नाही. मस्त कुठं नाही झालं आमच्यासोबत आज घेणं घेणं एकदम व्यवस्थित चालू होतं, सुरळीत एकदम भारी. अचानक काय झालं,
जाती अपना देखा है सातों में वाले पे.
टायर खोललं, ऋषाला थांबवलं मी ट्रॅक्टर ऋषी म्हटलं थांबलं आता आणि आपण जाऊन ट्यूब घेऊन येऊ आता एजन्सीमधून. इकडे अमर मोठं दुकान आहे ट्यूब आपल्याला अकरा दोन वीस किंवा मग थोडंफार उन्नीस वीस सांगितलं आताही चाललं आपल्याला तवर पुरतं टाकून घेऊ आता. जाऊ आता रिक्षा चाललो आपण ट्यूब घ्यायसाठी. लय डोक्याला ताप आला आज. तर काय ट्यूब भेटले नाही आपला, परत आलोय आणि इकडं पंक्चर काढून राहिला ते ट्रॅक्टर उभा आहे, इकडे टायर पडेल. काय हा उघड खेळ झाले आमच्यासोबत आज. लय सकाळी लवकर निघलो म्हटलं लवकर दर्शन करू, म्हटलं बारा का दर्शन करू, बारा नंतर मंदिर बंद पडत. तेच झालंय आता. ठीक आहे बघू आता किती लवकर निघू शकतो आपण. चाललोय आता जाऊ. कुठाने झाले आमच्यासोबत रे, घेणं घेणं वाढू झाली. ठीक आहे चला पंचर सोडा आता, काय पर्याय नाही. तर फायनली झालंय सगळं लावलं. इकडं किती वाजता होतो आम्ही? साडे दहा वाजता आणि साधारणपणे पावणे एक झालाय. हो बाबू गेस दहा साडे दहा साडे अकरा साडेबारा दोन अडीच तास गेले आमची घेणं देणं. इकडे अजून पंधरा मिनिटात होऊन जाईल. एक वाजतील म्हणजे जवळपास असं म्हणणार दहा अकरा बारा एक तीन तास आमचे वेस्ट गेले आज. मग एवढा टाइम दर्शन घेऊन आम्ही सगळं निघालो असतो. इतकी वाईट परिस्थिती झालंय आता. ते हे करू राहिले तेवढं झालं का निघू लगेच चिडून तिथं पण मोकळं अवघड आहे. बघू आता इकडं पंचर काढायची पद्धत लय वेगळी, आपल्याला गरम करून भेटत नाही इकडे, वेगळंच काहीतरी काही उलट पालट करून लावी त्या अवघड आहे. केलं ते नाही ओके. आता बघू आता काय होतं काय किती जातो घरी गेलं पण टायर ट्यूब फेकून द्या ना आपण. आणि इकडे टायर पण एवढी खास नाही निघाले, बिकेटीचे टायर खास नाही निघू राहिले. हे बिकेट फायनल टायर लावायची प्रोसेस चालू आहे. एवढा गारा म्हणतात ते काम करताय ना इज्जत आहे शब्दाला मांडलं भाऊ. इकडं आम्हाला उभं राहतंय ना, हा बा झोपलाय हा आडा तिडं पाटावा इकडं चालू आहे आमचं. फक्त सकाळून पाणी पेले चहा पेले, काहीच नाही खायला सुद्धा नाही. एक वाजून गेला अवघड रे बाबा.
लय अवघड भयानक परिस्थिती आहे. तरी आता एक बारा वाजता मंदिर मध्ये होता, तीन वाजे चालू होता, तर तिकडे जाऊ आंघोळ बिंघोळ करू, मग पुढं काय होतं काय नाही. हो द्या लवकर आवर आवरून घेऊ, लवकर निघून. खतम, संपला विषय जागा. फायनली पोहोचलो आपण आता वाराणसी मध्ये. एवढी बेकार गर्दी ना, बेकार म्हणजे एवढी बेकार आहे का काहीतरी. आपण लावलो चाललो भाऊ, अशा रपा रप करून येतात, रपा रप. पा बरं काय, पा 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 पा. आता याला मागून ट्रॅक्टर दिसा ना एवढा मोठा, डोळे हो काय भात बांधला आहे. हा बा जा पुरी हो, आला इंडा वगैरे बसाव घेऊन त्यांना पारे. हा एक इतकं वाईट आहे. आता या गर्दीतून म्हटले होतं डायरेक्ट आठ मिनिटाला अठ्ठावीस किलोमीटर आहे, आठ किलोमीटर जायला अठ्ठावीस मिनिटं सांगू राहिले. याच्यावरून अंदाज करा गर्दी किती असं. त्यातला भाऊ राहू दे सोबत ऊन लागेल. बघू शकता ट्रॅक्टर पार्किंग लावून दिलाय वाराणसीच्या म्हणजे काशीला. आणि आता ऋषी येऊ राहिलाय. आपण ड्रोन सोबत घेतलंय, ड्रोनची रिक्स नाही घेऊ शकत आपण, त्याच्यामुळे ड्रोन सोबत घेतलं. मोबाईल तर आपल्या कसं आहे, बाकी नेऊन काय कपडे जाऊ दे, मग दलिंद्र जाईल परत एकदा. चाललोय आता पुढं पार्किंगला. त्यांचं म्हणणं ट्रॅक्टरमध्ये यायला येणार नाही म्हणून, पण नाही ट्रॅक्टर आला मध्ये, आपल्याला माहिती आहे ट्रॅक्टरमध्ये येणार आहे, तर काय विषय नाही. चावी बी उघड आहे, सगळं क्लिअर आहे. इकडून पाईप पुढं जायचं, पुढे रिक्षा करायची. ती रिक्षा केल्यानंतर पुढं परत अर्धा किलोमीटर पायी पायी जायचं. अशी आहे स्ट्रगल. जाऊ पुढं आता आपण रप लवकर आंघोळ करू तिकडे आधी, मग दर्शन घेऊ, मग परत येऊ. ले बेटे ओम को या बा सायकल चाललोय आपण. राप बाबा आले आपलं ते सुद्धा दुवाधान पद्धतीने आपण सायकल चाललोय डायरेक्ट घाटाक. हे काका आहे चाळीस मध्ये यायला दिलं आपण, चाळीस रुपये द्यायचे तिकडं जायचे, दोघात आणायचे. काम पा कष्टाचं काम हे बा कष्ट शेतामध्ये भाऊ रायार अशा गल्लीपर्यंत जायला लागत. लांब नाही ना टोक टोक टोक. हा
कुठे ठोकून
अवघड आहे इकडे, खतरनाक वेळ आहे. अशा बारीक गल्ले,
गर्दी गर्दीचा विचार
गर्दी इकडे कमीच नाही भाऊ, लागेल तेवढी गर्दी. गर्दीचा काही विषयच नाही. एवढं गरम राहिलं आम्हाला बेमाप. अरे डायरेक्ट जाणार, डायरेक्ट आंघोळ करणार आपण तिथं. नात कधी काय आंघोळ करायला लागते. ऋषी तुला घेतो रे एखाद कपडे असे. तो आलो आपण या घाटावर आणि आपण फुल तयारी केली आता. डायरेक्ट कपडे काढू फार रासमध्ये जाऊ, डायरेक्ट डुबक्या मारून येऊ डायरेक्ट रासमध्ये.
गाडा. आणि फायनली आपलं मस्त स्नान झालंय आता, डुबकी उबकी मारली, निघालो आता मंदिराच्या दर्शनाला. दर्शनाला जाऊ. आणि काशीला येताना एक लक्षात ठेवायचं कधी इकडं चोरलं आहे. आणि मेन म्हणजे एक हे लोक भेटते तुम्हाला रस्त्यामध्ये आधी का दोन नंबरच्या गेटमध्ये पाठवतो, तीन नंबरच्या गेटमध्ये पाठवतो. हा सगळा मोठा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. त्या स्कॅमला वाचा, कोणीच बळ पडू नका, डायरेक्ट प्रॉपरली दर्शन करा आपल्या हिशोबाने. ठीक आहे, जाऊ आपण गोष्ट मागची दर्शनाला जाऊ आधी, दर्शन बिर्शन करून मग बघू काय. चला पोरं बाजूवा. आता ही भाई पोरं काव कवळीत धरायचं ना, आता मोकळं सोडलं कुठून बॉटल घेऊन पडून राहिली. ठीक आहे, बघू आज जाऊया आधी. ओके, चला जाऊया पुढं. या लॉकरमध्ये आपण ठेवले आता फोन फोन ठेवून देऊ मंदिरात एंट्री नाही तर मोबाईल आल्यावरच भेटूया. परसाद घ्या यांच्याकडून निघू. अशी विषय आता एकदम प्रॉपर झालं दर्शन. चालू आपण आता बनिया का बेनिया पार्किंग म्हणून बघा मागे गामगुम मोकार गर्दी विशेष नाही. कुठं का ती पार्किंग? इकडे वर इकडे काय सांगितलं पोलिसांनी मला काही कळलं नाही. तुला कळलं रे? कोणत्या सो सोनार गल्लीतून जा म्हणे हे का?
काय सोनार
अरे आम्ही इकडे प्रॉपर आहे का? आम्ही इकडं पहिल्यांदा आलो जिंदगीत आणि सोनार गल्ली इकडं आम्हाला आमचे गल्ल्याचे हवीच माहिती नाही. इकडं सोनार गल्ल्याकडे जाऊ आपण. ठीक आहे, एखाद रिक्षावाला देऊ डायरेक्ट निघू.
वणीचे वणीचे राहते पर मला विचारायचं
हा असं पण मग कसं प्रॉपर एकदम ठीक आहे. झाले आपलं दर्शन. ड्रोन तर काय उडवायला परमिशनच नाही बाबा पुढे देवस्थानामध्ये काय झालं काय माहिती आता. जाऊया आता पटकन पुढे नेऊ शकता रपरप निघू आपण. जेवण करा, जेवेलच नाही सकाळ आपण कुठं नाही. पण आता पार्किंगच्या बाहेर लोक म्हणायचे म्हणजे जाणार नाही जाणार, कसं जात नाही मी पाहतो ना म्हटलं. न्यायचं आम्हाला चांगलं माहिती ना कसं न्यायचं. राहत रात नाच करते काय रास निघाला आता फायनली. आता त्याच्या का जातो आणि त्याच्याकडून पैसे परत घेतो लोकाळीचा. आधी पाचशे दे म्हण मला पार्किंग, शंभर रुपये तास म्हण, शंभर रुपये तास. तो आयला म्हटलं बर तो आहे ना लय लवकर. आम्ही दीड तास दिवस सांगून आलो, दीड तास आता पाहतो का आता फुले हे बघा नजर हे बघा, या जाळे लावून ठेवले नाही तर लय प्रॉपर काम आहे. एक नंबर आहे, लय मोठा पूल आहे हा पूल. मी काहीतरी ऐकेल पुलाविषयी पण आता आठवण नाही. आणि आम्ही ह्या इकडे कुठं आंघोळ केल्या मग त्या तिकडे तिकडे आंघोळ केल्या.
लय पाणी वाढलंय, खूप पाणी. मागच्या
माहिती आहे का, याच पुलाच्या खाली रेल्वे पूल आहे.
हा काय आहे या आणि ऐक ना, आणि याच पुला खालून याच पुला खालून एका माणसाने असा फोटो काढला होता का पाण्याची जहाज, पाणी जहाज, रेल्वे, फ्लाईट आणि गाड्या सगळे एकाच फोटो मध्ये होतं नाही का?
रेल्वेचा पूल. हा,
तुम्ही पाहिला असेल तो फोटो किंवा व्हिडिओ, तो हा फुले बघा बरं का. आता इकडे तुम्हाला काय दाखवतो बघा मी. पुढे लोलर चालू आहे, हा मागे याला काय लावेल, काय जुगाड करतील लोक सांगता येत नाही भाऊ, अवघड आहे. पुढे जाऊ, ट्रॅक्टर डिझेल टाका आपल्याला आधी, ट्रॅक्टर मध्ये डिझेल मग आपल्याला जेवण, असा मार्गाने आपण निवडलेला आहे. पुढे जाऊ एका ठिकाणी थांबू, जेवण जेवण करू तटमध्ये, मग पुढचा प्रवास करू. आता
कहाँ हो यार, तू देखे हम नहीं आएंगे,
क्या
तू देखिएगा।
डालो ना फिर, कोई दिक्कत नाही ना.
ऑटो कट है ना.
कोई ठीक नहीं भैया, काटी भी ना कटे फिर भी सही है।
टाकतो डिझेल आपण आता याच्यात. मी ड्युटेवाला टाकायचं वाटतं, ड्युटेवाला का काय ते लोक. ठीक आहे, डिझेल टाकू आता आणि नोकरावर निघू एवढून जेवण करायचं मेन म्हणजे आता. बोलो जवळपास काशी निघल्यापासून म्हणजे जवळपास तीन वाजेपासून आम्ही चांगलं हॉटेल सापडू राहिलो, जिकडं आम्हाला पोटभर खायला भेटल. एक सुद्धा चांगलं हॉटेल नाही एरिया रोडला, एक सुद्धा. सकाळपासून काहीच खायला नाही आम्ही, फक्त पाण्यावय आणि चहा वय. अशा वाईट अवकाळ्या झाल्या आमच्या. म्हणजे पण आवडले चंद्रकली, बा चंद्रकली अँड रेस्टॉरंट शिवमगड बरं का. तुम्ही आता तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो कसं आहे, म्हणजे काहीतरी वांगा. आपण ना इकडे ट्रॅक्टर लावला होता, इकडे थांबलो दुकान, इकडे पाच ते चार थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर आपण ती मिर्झापूरची स्टोरी पूर्ण यायला विचारून घेतली, सगळे रिअल आहे, रिअल आहे नो स्टोरी. यांनी सांगितलं आपलं ते रिअल आहे सगळी स्टोरी. बा इकडे दुकान आहे त्याचं, आपण पानटपरी, आपण तिकडे काही घेतलं पाणी पिलं फक्त. आणि बा ऋषी अजून हात पाटली. या भावांनी सगळं सांगितलं हकीकत काय होती काय नाही, गुड्डू बंटी बिंडी बी बार कालीन बाय सगळं सांगितलं आपल्या एकदम प्रॉपर मध्ये. ठीक आहे, आता आपण इकडे निघू पुढं दोन किलोमीटर लावून दिलं आपण. आपण चालत त्या साईडला, राज ये समोर हॉटेल. आता काय भूक राहा ना माझी. आमचं ठरलं होतं इडून पुढं जे दिसल जसं काय असेल जे काय असेल ते खाऊन घ्यायचं, मोकळं व्हायचं. सकाळ पण उपाशी म्हटलं मरायचं आट्या छातीत चमकानी गुट.
सगळ्यात मोठं हॉटेल.
लय मोठं हॉटेल, बऱ्यापैकी हॉटेल आहे, काय विषय नाही. आज जाऊ मस्त जेवण करू. काय ते शेवभाजी भेटते लय गोड होईल रे बाबा. शेवभाजी बोलते सको बोलते, जेवण करूया, पुढं भेटू आहे बाबा. यो बाबू जागा भेटली ना शेवभाजी. शेवभाजी त्याला म्हटलं भाऊ फुल पातळ आण नाही, चार चार पाच पाच रोट्या आण, नाही चुरून बुरून खाणार आता मी. मला थोडं भारी वाटलं ना शेवभाजी वाटलं मला डायरेक्ट डोळ्याची डायरेक्ट म्हणजे मला रडलं मी आता शेवभाजी पाहिलं डायरेक्ट आता आठ जर पाहिली तर रडलं डायरेक्ट. इतका आनंद झाला मला शेवभाजी वाटली. तुला काय दृश्य आहे? तू आलं गेला काय भयानक. किती असो आज कमीत कमी सात आठ रोट्या खाणार आणि दोन प्लेट शेवभाजी खाणार आहे आणि दोन तीन लिटर पाणी पिणार आहे आणि कांदा चोरून मोरून सगळी शेवभाजी खाणार आहे. मला एकदम असं लई आज असं कसं झालं का शेवभाजी शेवभाजी नाही का राडा त्या टाईपमध्ये खाणार आपण. मोका त्याला म्हणतो थोडं तिखट बनव, थोडी थोडीशी ग्रेव्ही जास्त कर म्हटलं भाऊ, मला चुरून बुरून खायचं. रोज डेट असतोय तो भाजी करतोय. आता भाजी आली का भेटू आपण. वा शेवभाजी तट्टडमध्ये आली एकदम. मला काहीच घेणं नाही कशी काय, मला काहीच गरज नाही या गोष्टीची. पण शेव पाणी बॉटल देतो, पण शेवभाजी शेवभाजी राहती.
पाणी बॉटल.
अरे कुठले लावले अरे दे ना छान. तर आम्ही आता जेवण झाले आमचे तट शेवभाजी आणि एक पाच पाच रोट्या दाबून दिल्या डायरेक्ट नॉनस्टॉप. आणि साधारणपणे आमचं बिल किती झालं अंदाज करा, एकच मिनिट फक्त माईला. आमचं बिल झालं दोनशे वीस रुपये फक्त, माहिती आहे का किती? दोनशे वीस. दोनशे वीस मध्ये आम्ही दोघांनी पाच पाच रोट्या खाली, शेवभाजी इतकी दिली होती ना आम्हाला एक प्लेट काहीतरी म्हणजे एकशे साठ रुपये फक्त जेवायची झाली ते. आणि पाणी बॉटल आम्ही तीन घातल्या म्हणून पैसे पैसे वाटले, दुसरं काही विषय नाही. बापरे एवढं भारी जेवण काहीच झालं नाही आपलं, एकदम पोट भरलं. आता पुढं जाऊ एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी थांबू आणि स्टे मारून घेऊ. भेटूया आता पुढंच. अशा पंप आपण टेंट लावलाय, परत पुढं आलोय आपण थोडं जेवण केल्यानंतर एक थोडं चालू आपण पंधरा वीस मिनिट एक तास चालू जवळपास. नंतर झोप लागायला लागली, पुढे झोपून घेऊ. टेंटमध्ये झोपलाय, जो व्हिडिओ एडिट होत नाही तर मी आता वर झोपतो, व्हिडिओ एडिट करतो आणि झोपून घेतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या. Good night.